निखिल वागळे यांनी शिंदेंच्या लाडका भाऊ योजनेची संपूर्ण पोलखोल केली. सर्व तरुणांना विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं मोदींनी 15 लाख रुपयांचं गाजर दिलं, तसंच मोदींची कॉपी करत एकनाथ शिंदेंनी 1500 रुपयांचं गाजर बहिणींना तर 6000 रुपयाचं गाजर भावांना देण्यासाठी मार्केटमध्ये आणले. बेरोजगार भावांना सरसकट पैसे भेटणार हे खोटं आहे. निखिल वागळे यांनी पुरावे देऊन शिंदेंना कसं उघड पाडलं तुम्हीच बघा.
मित्र हो, मला हे तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्रातल्या जनतेला शेंडी लावायचा प्रयत्न करत आहेत. लाडकी भाऊ नावाची योजनाच सरकारी कागदोपत्री नाही हे लक्षात घ्या. लाडका भाऊ योजना ही बेरोजगारांसाठी भत्त्याची योजना नाही. इथे बेरोजगारांना पैसे मिळणार नाहीत सरसकट, हे लक्षात घ्या. हा बेरोजगार भत्ता नाही असा संदेश जातोय की जसं लाडक्या बहिणींना महिना 1500 रुपये सरकार देणार आहे, त्याप्रमाणे आता लाडकी भाऊ योजना ही बेरोजगार युवकांसाठी आहेत आणि त्यांना पैसे मिळणार आहेत महिना. हे धादांत खोटं आहे. मी तुम्हाला सरकारी परिपत्रकाचा आधार घेऊनच आज हे सिद्ध करणार आहे की अशा प्रकारे दरमहा पैसे बेरोजगार तरुणांना मिळणार नाहीयेत सरसकटपणे. म्हणून मी म्हटलं हा बेरोजगार भत्ता नाहीये. दरमहा बेरोजगार असेपर्यंत काही तरुणांना 2 वर्ष 3 वर्ष असे पैसे मिळतील असा कुणाचा समज असेल तर तो चुकीचा आहे. पण माध्यमांनी सुद्धा ही योजना खोलात जाऊन न तपासता तशा बातम्या दिल्या, तशी हेडिंग दिलेली आहे. एका माध्यमाने दिलंय, आता लाडक्या भावांना कधीपासून मिळणार पैसे? अरे हे काय पैसे वाटप काढलंय का सरकारने किंवा एकनाथ शिंदेंनी? असं काहीही नाहीये. पहिलं सत्य मी तुम्हाला सांगतो, या योजनेचं नाव सरकार दरबारी लाडका भाऊ योजना नाही, हे नामकरण मुख्यमंत्र्यांनी लोकांची दिशाभूल करण्यासाठी केलेलं आहे. मी तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो, सरकारी GR जो आहे तोही दाखवतो आणि मग तुम्हीच तुमचा जो निर्णय आहे तो अगदी शांतपणे घ्या. मित्र हो, हा माझ्याकडे सरकारी GR आहे, तुम्ही बघू शकता, तो तुम्हाला सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. 9 जुलै 2024ला हा GR निघालेला आहे. 9 जुलै 2024ला इथे लिहिलेला आहे, शासन निर्णय क्रमांक संकीर्ण डॅश 2024 प्रक्र 90 डॅश व्यशी 3 हा त्याचा नंबर आहे. या GR मध्ये कुठेही या योजनेचं नाव लाडका भाऊ आहे असं म्हटलेलं नाही. हा GR वेगळाच आहे.
ही नवी योजना नाही, हा त्यांचा फसवणुकीचा धंदा आहे. तुम्हाला सांगतो, ही योजना पहिल्यांदा कधी निर्माण झाली किंवा पहिल्यांदा हिचा जन्म कधी झाला त्याची तारीख या GR मध्येच दिलेली आहे. ती तारीख आहे 3 डिसेंबर 1974, म्हणजे Congress च्या सत्तेच्या काळात इतक्या वर्षांपूर्वी, जवळजवळ 50 वर्षांपूर्वी ही मूळ योजना निर्माण झालेली आहे. या योजनेमध्ये सुधारणा करण्यात आल्या वेगवेगळ्या वेळेला. 14 फेब्रुवारी 1975ला पहिली सुधारणा झाली. त्यानंतर 21 मार्च 95ला या योजनेतल्या पैशामध्ये वाढ करण्यात आली. आता मुख्यमंत्र्यांनी काय केलंय, या योजनेचं नाव काय तुम्हाला सांगतो. सरकारी दप्तरानुसार रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना, रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना. मुख्यमंत्री मोदींचे शिष्य आहेत, त्यामुळे जुन्याच योजना नाव बदलून कशा आणायच्या हे ते बरोबर शिकलेले आहेत. नरेंद्र मोदींनी मनमोहन सिंग यांच्या काळातल्या अनेक योजना नाव बदलून जाहिरात करून लोकांपर्यंत पोचवल्या. तसाच प्रकार एकनाथ शिंदे करू मागतायत. या योजनेचं नाव जे आहे ते आता मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं केलेलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांच्यामध्ये नोकरी मिळण्याची क्षमता निर्माण करणं हे या योजनेचं स्वरूप आहे. म्हणजे काय, जे ITI केलेले तरुण आहेत, 12वी झालेले तरुण आहेत किंवा पदवीधर तरुण आहेत, यांच्यामध्ये वेगवेगळी व्यावसायिक स्किल्स निर्माण करणं ही नोकरी देण्याची योजना नाही, ही इंटर्नशिपची योजना आहे. हिचा कालावधी फक्त 6 महिने आहे मित्र, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला कोणीच सांगत नाहीये. ती योजना शिंदेनी फक्त व्यापक केली आहे, तिला नवीन नाव दिलेलं आहे आणि याच्यामध्ये 10 लाख उमेदवारांना प्रशिक्षण दिलं जाईल असा शिंदे सरकार दावा करतंय. एक वर्षामध्ये, एक वर्ष हे सरकार टिकणार आहे का नाही? 3-4 महिन्यामध्ये या सरकारचा निकाल लागणार आहे, त्यामुळे तोपर्यंत हे सरकार टिकणार नाही. 10 लाख उमेदवार येतात की नाही हे कोणीही तपासायला जाणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे हे लोकांना शेंडी लावण्याचं स्वातंत्र्य घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे काय सांगितलं जात आहे, ज्याची शैक्षणिक पात्रता 12वी आहे त्याला दर महिन्याला 6,000 रुपये मिळणार आहेत. हा बेरोजगारी भत्ता नाही, हे विद्यावेतन आहे, स्टायपेंड आहे, लक्षात घ्या.
ITI किंवा डिप्लोमा केलेल्याला 8,000 रुपये मिळू शकतात. ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेल्याला 10,000 रुपये याच्यामध्ये मिळू शकतात. ही सरकारची जुनी जुनी योजना आहे, ज्यानुसार 10,000 रुपये मिळत होते, ते आता उलट कमी करून त्यांनी 6,000, 8,000 आणि 10,000 अशा 3 पायऱ्या केलेल्या आहेत. आणि बेरोजगार जितके महिने हा माणूस राहील किंवा हा उमेदवार राहील तेवढा काळ हे पैसे मिळणार नाहीयेत. मी तुम्हाला दाखवतोय, याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे, सदर कार्य प्रशिक्षणाचा, म्हणजे हे प्रशिक्षण आहे, ट्रेनिंग आहे, कालावधी फक्त 6 महिने असेल. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन स्टायपेंड देण्यात येईल. म्हणजे हे जे पैसे जर मिळाले या उमेदवारांना, वेळेवर मिळतील याची खात्री नाही, कारण सरकारी तिजोरीत पैशाचा टणटणाट आहे. हे पैसे, हे स्टायपेंड आहे, विद्यावेतन आहे. जेवढा काळ ही मुलं उमेदवारी करतील कुठच्या तरी कारखान्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये किंवा आणखीन कुठच्या संस्थेमध्ये, तेवढे 6 महिनेच मिळेल. लाडक्या बहिणींना किती जणींना 1,500 रुपये मिळतील हे माझ्या मनात शंका आहे, कारण सरकारकडे पैसे नाहीत, महसूल वाढत नाही, पैसे कुठून येणार आहेत? याचा अर्थ असा, सरकार हे पैसे इतर खात्यांचे पैसे डायव्हर्ट करून देणार आहे. म्हणजे मुळामध्ये इतर खात्याच्या कामकाजावर, विकासाच्या योजनांवर याचा मोठा परिणाम होणार आहे. याचा अर्थ असा होतो की एकनाथ शिंदे नावाचे आमचे खोकेबाज मुख्यमंत्री आणखी एक गाजर दाखवून जनतेला मूर्ख बनवू इच्छित आहेत, हे लक्षात घ्या. काय होणार या योजनेचं? पहिले पैसे देतील हे, पहिल्या 10 जणींना मोठा कार्यक्रम करतील. इव्हेंट बाज सरकार आहे, इव्हेंट करणं हाच त्यांचा धर्म आहे आणि हेच त्यांचं काम आहे. त्यामुळे काही एक 25-100 अशा बायका निवडून त्यांना पैसे देतील. पण सरकार हे फसवणीस सरकार आहे, लक्षात घ्या. फडणवीस यांचं सरकार नाही, फसवणीस यांचं सरकार आहे. आणि त्यांच्याबरोबर हे दोघं हरियाणा आहेत आजूबाजूला, शिंदे आणि ajit pawar, ते हे धंदे करतायत. म्हणजे अंगणवाडी ताईंना 50 रुपये अर्ज मंजूर झाल्यावर मिळणार, अर्ज मंजूर होईल की नाही याची खात्री नाही. मी तर तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या अटी आहेत, उदाहरणार्थ एक अट अशी आहे की जे अर्ज करणार आहेत त्यांच्या जवळच्या नात्यामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नको, ही अट आहे. आता बघा, महाराष्ट्रात सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या काय आहे? अर्ज करणाऱ्यांच्या कोणत्या तरी जवळच्या नात्यामध्ये सरकारी कर्मचारी येणार, पण अटी इतक्या घातलेल्या आहेत. मला असं वाटतं की जर सरकारकडे ऑगस्ट अखेर 1 कोटी अर्ज आले तर त्यातले किमान 40% अर्ज हे लोक नाकारतील, काही ना काही कारणं काढून. कारण यांना फक्त योजना जाहीर करायची आहे, यांना फक्त या महिलांना लालूच दाखवायची आहे 1,500 रुपयाची, यांना प्रत्यक्ष पैसे द्यायचेच नाही आहेत. आणि पहिला हप्ता देतील, दुसरा हप्ता देतील. माझं म्हणणं आहे, तुम्हाला द्यायचेत ना महिलांना पैसे, किमान किमान 6 महिन्याचे पैसे तुम्ही आगाऊ द्या. आहेत का पैसे सरकारकडे एवढे? कारण सरकारवर विश्वास नाही लोकांचा. तुम्ही द्याल की नाही सांगता येत नाही, काही नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, शिंदे फडणवीस ajit pawar सरकारची ही फसवाफसवी आहे. हे लोकांना गंडवून, लोकांना शेंड्या लावून मतं मिळवण्याचा यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. शरद पवार म्हणाले ते बरोबर आहे. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यावर यांना लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडकी आई, लाडके बाबा, आणखीन काय काय धमाल चाललेली आहे फेसबुकवर बघा तुम्ही. सरकारची जेवढी चेष्टा होते तेवढी यापूर्वीच्या कोणत्याही सरकारची झालेली नाही.
काही कोणी लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, सगळं काही चाललंय ते फक्त लाडक्या खुर्चीसाठीच. आता लाडकी बायको बाकी आहे. शिंदेंना एक निरोप द्या सर, चोरीचा माल जास्त दिवस टिकत नाही. शिंदेवर महाराष्ट्रातील लोक विश्वास ठेवत नाही, म्हणून तर आमचा भाजप 9 वर गुंडाळलाय. हे पक्षश्रेष्ठींना कळायला पाहिजे. जाऊ दे, शेवटी आम्ही पण उद्धव साहेबांच्या पाठीशी राहू. हे आमचे भाजपवाले स्वतःहून संपत आहे.